महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून इंडिया महाविकास आघाडी या महिला मेळाव्याला उपस्थित असलेल्या आमच्या वहिनी रश्मिताई उद्धवजी ठाकरे, त्याचबरोबर या मेळाव्याला उपस्थित असलेल्या आमच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे मॅडम, आमच्या सन्माननीय विद्याताई चव्हाण मॅडम आणि या मंचकावर असलेल्या सन्माननीय ज्योतिताई ठाकरे मॅडम, शिल्पाताई सरपोतदार मॅडम, ऐश्वर्या भद्रे, सीनाताई लिमये, पूनमताई पाटील, सलुजाताई सुतार, रंजनाताई शिंत्रे मॅडम, रेखाताई खोपकर मॅडम, समिधा मोहिते मॅडम, हेमांगी सोनावणे, विजया सूर्यवंशी, Dhanpati Singh, Suvarna Joshi madam, Snehal Kansaria madam, Komal Waskar madam, Vinaya Madvi madam, Sudarshana Kaushik madam आणि समोर बसलेले सर्व इंडिया महाविकास आघाडीचे सर्व निष्ठावंत सर्व पदाधिकारी आणि आमच्या सर्व भगिनी मातानो, मला वाटतं मला बोलायची काय गरज आहे का? गेले 10 वर्ष या ठिकाणी या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी मला दिली आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी गेली 10 वर्ष या नवी मुंबईचा विकास करण्यासाठी, नवी मुंबई शहर असेल, ठाणे असेल, त्याचबरोबर मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर अशी कामं केलीत आणि म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील यांनी मला परत तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी दिली. गेली 35 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही बघितलं असेल, माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता त्या ठिकाणी शाखा प्रमुख, 4 वेळा नगरसेवक, त्यानंतर महापौर, त्यानंतर आमदार, दोनदा खासदार, ही काम करण्याची संधी तुमच्यासारख्या दिवसरात्र काम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांच्यामुळे आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता गल्ली ते दिल्ली हा जो काही प्रवास तुमच्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांच्यामुळे मला मिळाला असं मी समजतो आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये या तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून मला काम करण्याची संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की या ठिकाणी या शिवसेना, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, आप आणि RPI Sambhaji brigade इथल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी जी उमेदवारी दिलेली आहे, येत्या 20 तारखेला आपण मशाल या चिन्हावरती बटन दाबून मला परत एकदा तिसऱ्यांदा खासदार म्हणून काम करण्याची संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. त्याचबरोबर माझे समोर बसलेले सर्व पत्रकार मित्र, धन्यवाद. त्याचबरोबर 29 तारखेला आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्या ठिकाणी ठाण्यातून आपल्या शक्तीस्थळाच्या इथून या मिरवणुकीने आपण कलेक्टर ऑफिसमध्ये फॉर्म भरण्यासाठी जाणार आहेत, तेव्हा आपण सर्वांनी त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावे ही विनंती. धन्यवाद. त्याचबरोबर आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांची 5 तारखेला जाहीर सभा त्या ठिकाणी होणार आहे, त्या सभेला सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहावं. धन्यवाद.